नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सुमारे 20 दिवसापासून बंद असलेल्या कांदा बाजार समित्या आता मित्रांनो काही बाजार समित्या हे आज सोमवार 22 एप्रिल 2024 पासून सुरू होत आहे. त्यामध्ये मित्रांनो सिन्नर, सटाणा आणि नायगाव या तीन बाजार समित्यांचा समावेश आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या काटापट्टीतून कुठलीही कपात न करता ह्या बाजार समित्या ह्या मित्रांनो सुरू होत आहेत. कांदा तसेच कुठलेही पीक असो, यात मित्रांनो शेतकऱ्याच्या पट्टीतून ही हमाली, तोलाई आणि वराई कपात न करता शेतकऱ्यांना पूर्ण पैसे दिले जातील. या अनुषंगाने ही मित्रांनो बाजार समित्या ह्या आता सुरू होणार आहेत. तर मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना आता जो शेतकऱ्यांचा कांदा हा कुठेतरी घरात अडकलेला आहे आणि जे कांदा कोंडी झालेली आहे याच्यापासून मित्रांनो आता थोडीशी सुटका ही शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु मित्रांनो, कमी बाजारभावामुळे शेतकऱ्यांना आपला माल विकण्यास जे आहे ते अडचण होत आहे. आणि नाशिक जिल्ह्यात तब्बल 15 ते 17 बाजार समित्या आहेत. यापैकी फक्त मित्रांनो ह्या तीनच चालू झालेल्या आहेत आणि बाकी जो कांदा लिलाव आहे हा मित्रांनो खाजगी बाजार समित्यात मित्रांनो सुरू आहे. म्हणून लवकरात लवकर ह्या सर्व बाजार समित्या सुरू कराव्या अशी शेतकऱ्यांची ही मित्रांनो आशा आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ अधिकाधिक मित्रांना मित्रांनो शेअर.